राष्ट्रीय महामार्गाची दुरावस्था, खड्ड्यातून वाहन चालवताना वाहनधारकांना होणारा त्रास आणि सरकारचं रस्ते दुरुस्तीकडे होणारं दुर्लक्ष याविरोधात काँग्रेस पक्षानं सरकारविरोधात हल्लाबोल केला. टोल नाही टोला द्या, रस्ता नाही टोल नाही, खड्ड्यांचा महापूर असलेल्या रस्त्यावर टोल नाहीच यासह विविध घोषणांनी तासवडे टोल नाक्यावर माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण, माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील आणि काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी आंदोलन केलं. सांगलीच्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी साखळी करून महामार्गावर रास्ता रोको केलं. यावेळी पोलिसांनी पृथ्वीराज पाटील आणि कार्यकर्त्यांना अटक करून बीड पोलीस ठाण्यात नेलं. दरम्यान दुपारी 2 वाजता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक पंदरकर यांनी आंदोलनस्थळी येऊन येत्या 15 दिवसात रस्ते दुरुस्त केले जातील, टोल नाक्याच्या 20 किलोमीटर परिसरात स्थानिकांना टोल आकारणीतून वगळण्यात येईल असं सांगून टोलमध्ये 25% माफी जाहीर केली आणि आणखी 25% माफीसाठी केंद्र स्तरावर पाठपुरावा सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे काँग्रेसतर्फे आंदोलन स्थगित करण्यात आल्याचं पृथ्वीराज पाटील यांनी सांगितलं. यावेळी रस्ते खराब आहेत तर टोल वसुली कशासाठी असा प्रश्न करून टोल वसुली रद्द झालीच पाहिजे असा इशाराही काँग्रेसनं दिला. खड्ड्यानं भरलेल्या कोल्हापूर पुणे महामार्गावर टोल का द्यायचा? महामार्गाची प्रचंड दुरावस्था झाली आहे. मोठमोठ्या खड्ड्यांमुळे महामार्गावर वाहन चालवताना वाहनधारकांना होणारा त्रास सहन करावा लागतोय. जानेवारी महिन्यातच रस्त्याची दुरुस्ती करायला हवी होती. महामार्गाचे 6 पदरी करण्याचं काम सुरू आहे, मात्र सर्व्हिस रोड चांगले करायला हवेत. वाहनधारकांना भेडसावणारे प्रश्न या संदर्भात काँग्रेसनं आंदोलन केलं. टोलबाबत ठोस आश्वासन मिळालं नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा पृथ्वीराज पाटील यांनी दिलाय. या आंदोलनामध्ये सचिन कदम, शशांक पाटील, बिपिन कदम, सनी धोत्रे, DP Bansode, Vijay Awale, Pratiksha Kale, Bharti Bhagat, Seema Kulkarni, Shamshad Naikwadi, Altaf Pendari, Balu Mane, Santosh Bhosale, Maula Wantmore, Raju Patil, Prashant Deshmukh, Shridhar Bartakke, Mahavir Patil, Prashant Ahiwale, Ayub Nishandar, Ashish Chaudhari आणि सांगली ग्रामीण, सांगली जिल्हा, शहर जिल्हा काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.